नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक बातमी नंदुरबार जिल्ह्यातून. गुजरात वन विभागाचा एक अजब कारभार उघडकीस आलाय. गुजरातमध्ये जेरबंद केलेले बिबटे चक्क महाराष्ट्रात सोडत असतानाचा डाव आदिवासी बांधवांनी हाणून पाडलेला आहे. गुजरात राज्यातील जेरबंद बिबटे नर्मदा नदीतून नंदुरबार जिल्ह्यातील हद्दीत सोडले जात होते. त्यावेळी आदिवासी बांधवांना हा प्रकार कळताच त्यांनी विरोध केला. त्यावेळी गुजरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तिथून काढता पाय घेतला. नर्मदा काठावर गेल्या अनेक दिवसांपासून असे प्रकार सुरू असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे गुजरात महाराष्ट्रात जेरबंद बिबटे सोडून काय साधण्याचा प्रयत्न करतंय असा सवाल आता उपस्थित होतोय. तर यावर नंदुरबार वन विभागानं मात्र बोलण्यास नकार दिला. नर्मदा काठावर एका होडीतून हे सगळे बिबटे आणले होते. गुजरातच्या वन विभागाचं पथक होतं. मात्र ही बातमी कळताच स्थानिक आदिवासी बांधवांनी या प्रकाराला विरोध केला. त्यानंतर त्या वन अधिकाऱ्यांनी तिथून काढता पाय घेतला. मात्र गुजरातमधले बिबटे महाराष्ट्रात का सोडतायत हा सवाल आहे. मात्र या संदर्भात आता नंदुरबारमधल्या वन विभागातल्या कर्मचाऱ्यांनी काही बोलण्यास नकार दिलाय.
दिल्ली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सिंहस्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्यांचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.
वन विभागाने महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर बुडितात गेलेलं जे मणिबेली हे गाव आहे तिथे बिबट्या हा प्राणी सोडण्याचा काल प्रयत्न केला. तिथल्या ग्रामस्थांनी येऊन तिथे विरोध दर्शवला आणि मणिबेलीच्या जीवनशाळेमध्ये शिकणारी मुलं आणि त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास गुजरात प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिल्यानंतर गुजरातचं प्रशासन, ज्यांनी महाराष्ट्राच्या बार्जमधून बिबट्या हा प्राणी सोडण्याचा प्रयत्न केला, तो आमची महाराष्ट्र शासनाला नंदुरबारच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करावी.
नंदुरबारनंतर पुढची बातमी आता बीड जिल्ह्यातून. सरपंच हत्येचा कट हा तिरंगा हॉटेलमध्ये शिजलाय अशी आता माहिती समोर येते. नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये हा कट शिजला होता. त्यानंतर CID कडून आता या तिरंगा हॉटेलची देखील तपासणी करण्यात आली. मात्र पुरावा न मिळाल्यानं आता CIDचं पथक परतलं आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट हा बीडच्या नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये शिजल्याचा संशय CIDच्या अधिकाऱ्यांना आहे. त्या पार्श्वभूमीवर CID अधिकाऱ्यांनी तिरंगा हॉटेलची तपासणी देखील केली. यावेळी त्यांनी 8 डिसेंबरचा CCTV footage मिळतो का हे देखील पाहिलं. मात्र CCTV फुटेजमध्ये 20 दिवसांचं रेकॉर्ड राहत असल्यानं त्यांना 8 डिसेंबरचा कोणताही व्हिडिओ मिळाला नाही. त्यामुळे CIDचा अधिकारी आता रिकाम्या हाताने परतले.
काही नाही, आले, ऑर्डर दिली, जेवण केलं, वापस गेले. त्यांना 13 तारखेला आल्यानंतर कॅमेरातली रेकॉर्डिंग विचारली, त्यांना दिली तर आमच्या कॅमेऱ्यामध्ये 20 दिवसाची रेकॉर्डिंग तयार होते. मग ते एक एक दिवसात डिलीट होते, तर 24 तारखेपर्यंतची रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये सापडली त्यांना. मग तिथून पाठीमागले रेकॉर्डिंग नाही सापडले त्यांना, वापस गेले ते नंतर.
तुमच्याशी काय विचारणा केली?
नाही, काही नाही, तेवढंच त्यांनी बघितलं, त्यांना नाही सापडले ते वापस गेले.
बीडमधल्या बातमीनंतर आता राज्यभरातल्या आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया 36 जिल्हे 36 रिपोर्टरमधून. परभणीत पीक विम्याचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी गोदापात्रात आंदोलन सुरू केले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गोदा नदीतून बाहेर येणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी घेतलाय. मानवत येथील शेतकरी आत्महत्येनंतर शेतकरी संघटनेकडून हे आंदोलन केलं जातं. शक्तीपीठ महामार्गाला आता महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमधून तीव्र विरोध सुरू झाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात अनोखं आंदोलन करत या महामार्गाला विरोध दर्शवलाय. आमच्या जमिनी कोणत्याही स्थितीत शक्तीपीठ मार्गाला देणार नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
राजापूरचे बी समोर राहा, बाबुळगावचे बी समोर राहा.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता खासदार विशाल पाटील यांनी दंड थोपटले. ज्या पद्धतीनं कोल्हापूरला वगळलं तसंच सांगली जिल्ह्याला देखील वगळा अशी मागणी त्यांनी केली. सरकारला ही शेवटची विनंती आहे, अन्यथा आंदोलन करावं लागेल असा इशारा खासदार विशाल पाटील यांनी दिलाय. बदलापूर वडवली स्मशानभूमीत उभारण्यात आलेल्या बायोगॅस प्रकल्पात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे संभाजी शिंदेंनी केलाय. या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झाली नाही असं असताना पालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपयांचं बिल अदा करण्यात आले. दरम्यान चौकशी करत दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी शिंदेंनी केली. जालन्यातील उटवत ते धांडेगाव तांडा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पुढे रस्ता बनला असून मागे रस्ता हातानं आणि पायानं उखडला जातोय असा दावा ग्रामस्थांनी केलाय. या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाच्या नेरला उपसा सिंचनाचं काम अखेर 40 वर्षानंतर पूर्ण झालंय. त्यामुळे आता त्याचा फायदा 30 गावातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. उन्हाळ्यात सुद्धा शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. जळगावच्या गिरणा नदी पात्रात सांडपाणी सोडण्यात येत असल्यानं नदी फेसाळली आहे, प्रदूषित झाली आहे. गिरणा नदी पात्रात अनेक गावांना पाणीपुरवठा होऊन ग्रामस्थांचं आरोग्य त्यामुळे धोक्यात येण्याची शक्यता आहे. या अस्वच्छ पाण्याची विल्हेवाट लावून नदीपात्रात स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी आता पर्यावरणप्रेमींनी केली.
इंद्रायणी नदीपाठोपाठ खेड तालुक्यातील भीमा नदी केमिकलयुक्त पाणी मिसळल्यानं फेसाळली. या रसायनयुक्त पाण्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या रसायनमुक्त पाण्यामुळे आता भीमा नदीतील जलचर प्राणी नष्ट होत आहेत. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक अलर्ट मोडवर आले आहेत. खासगी डॉक्टरांकडून आकारण्यात येणाऱ्या फीचे दर पत्रक रुग्णालयात प्रकाशित करण्याचे निर्देश दिले. तसंच खासगी रुग्णालयांना अल्टिमेटम देण्यात आला. भंडाऱ्यात केसलवाडा गावात शेतशिवारात वाघ दिसल्यानं गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गावाजवळ बांध तलावाचं काम सुरू असून या ठिकाणी वाघ दिवसभर ठिय्या मांडून होता. मात्र वन विभागानं कुठलीही कार्यवाही करताना दिसत नसल्यानं गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. नाशिकच्या लासलगाव विंचूर रस्त्यावर मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एक ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले. लासलगाव विंचूर रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम तातडीनं सुरू करण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली. पिंपरीच्या चिखलीमध्ये सावकाराच्या जाचाला कंटाळून एका कुटुंबानं सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. आई वडिलांनी मुलाची हत्या करून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. या दुर्दैवी घटनेत मुलाचा आणि आईचा मृत्यू झाला आहे. तर चिखली पोलिसांच्या सतर्कतेमुळे वडील थोडक्यात बचावले. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये 3 ठिकाणी घरफोड्या झाल्या. त्यामध्ये तब्बल 8 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. विशेष म्हणजे या घटनेचं CCTV footage समोर आलंय. या संदर्भात भिगवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लातूरमध्ये महामार्गावर गाड्या अडून चोऱ्या करणाऱ्या 3 चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. लातूर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली. चोरट्यांकडून 6 लाख रुपये रोख आणि 9 तोळे सोन्याचे दागिने देखील जप्त केले. बहिणीची छेड काढल्याच्या रागातून तरुणानं मित्राची हत्या केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोलगेमधील ही घटना आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी चेहरा दगडाने ठेचून मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न झाला. कणकवलीत 2 बांगलादेशी महिलांना ATS पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 2 महिलांची सखोल चौकशी केल्यानंतर भारतीय नागरिक असल्याचे बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड आढळून आले.
राज्य उत्पादन शुल्क आणि नाशिक विभाग पथकानं चांदवडच्या मुंबई आग्रा महामार्गावर प्रतिबंधित विदेशी मद्याचा साठा जप्त केलाय. 101 विदेशी मद्याचे बॉक्सेस आणि पिकअप गाडी असा एकूण 18 लाखांचा साठा जप्त केलाय. 2 आरोपींना ताब्यात घेतले. धुळ्यात अवैध दारूची वाहतूक करताना गुन्हे अन्वेषण पथकानं दारूचा साठा हस्तगत केलाय. पोलिसांनी वाहनांची तपासणी करताना जनरेटरमध्ये दारूचा साठा वाहून नेला जात असल्याचं निदर्शनास आलं. या कारवाईत पोलिसांनी 4,17,000 रुपयांचा मद्यसाठा जप्त केला. नागपुरात शेअर मार्केटमध्ये नुकसान झाल्यानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला. आत्महत्या करणारा तरुण पोलीस कर्मचारी होता. जखमी पोलीस कर्मचाऱ्यावर उपचार सुरू आहेत. त्याची स्थिती गंभीर आहे. गरज पडल्यास करीना कपूरचा पुन्हा जबाब नोंदवणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळते. सैफ अली खान हल्ल्याच्या घटनेला 3 दिवस उलटले तरी हल्लेखोर अजूनही सापडलेला नाही. संशयितांना ताब्यात घेण्यात आले, मात्र आरोपी सापडत नसल्यानं पोलिसांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. सैफ अली खानवर हल्ला करून आरोपी 2:33 पळाला होता. त्यानंतर नॅशनल कॉलेजच्या जंक्शनवर आरोपी 7:05 चित्रित झालाय. दरम्यानच्या काळात हल्लेखोर बस स्टॉपवर झोपल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ऑटोवाला तर मजा.
सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी एकाला मध्य प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. सैफ हल्ला प्रकरणाला 3 दिवस उलटून गेले तरी देखील आरोपी सापडलेला नाहीये. आता मध्य प्रदेशातून एकाला ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळे हाच तो हल्लेखोर आहे का याची चौकशी केली जाते. सैफवरील हल्ला प्रकरणी हल्लेखोराचा नवा व्हिडिओ आता समोर आलाय. हल्ल्यानंतर हा आरोपी वांद्रे येथून दादरला गेला. आरोपी दादर स्थानकातून बाहेर पडतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय. याआधी आरोपीनं दादरमध्ये हेडफोन खरेदी केल्याचाही व्हिडिओ समोर आला होता. सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला काही दिवसांपूर्वी भांडूपमध्ये चोरी करताना पकडला गेल्याचा संशय व्यक्त होतोय. एका सोसायटीच्या सुरक्षा रक्षकानं एका संशयित चोराला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. तर पकडलेला आहे चोराचा आणि सैफच्या बिल्डिंगमधल्या सीसीटीव्हीत जो कैद झाला त्या हल्लेखोराचा चेहरा हा एकसारखाच दिसतोय.
अभिनेता सैफ अली खानला सोमवारी डिस्चार्ज मिळणार आहे. सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार झाले होते. बुधवारी मध्यरात्री सैफ अली खानवर हल्ला झाला होता. त्यानंतर त्याच्यावर लीलावती हॉस्पिटलमध्ये सर्जरी झाली होती. रक्तबंबाळ अवस्थेत सैफला रुग्णालयात दाखल करणाऱ्या रिक्षाचालकाचीही चौकशी झाल्याची माहिती आहे. रिक्षाचालक भजन सिंगला पोलिसांनी वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं. रिक्षाचालकाचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय. वांद्रे परिसरात सेलिब्रिटींवर होणाऱ्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला आहे. नवी मुंबईतल्या दलित महासंघ या सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वांद्रे पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. सैफ अली खानवरील हल्ल्यावर राखी सावंतनं प्रतिक्रिया दिलेली आहे. या प्रकरणात तिनं सैफ अली खानच्या इमारत व्यवस्थापनाला जबाबदार धरलं आहे. तसंच हाय प्रोफाईल इमारतींमध्ये सुरक्षेचा अभाव कसा दिसून येतो असा प्रश्न देखील राखी सावंतनं उपस्थित केला. जमिनीच्या वादातून लहान भावानं मोठ्या भावाला मारहाण केली. येवला तालुक्यातील पाटोदा येथील ही घटना आहे. सुनील पोकळे यांच्या शेतात नांगरणी सुरू असताना हा सगळा वाद झाला. लहान भावानं बाहेरून गावगुंड बोलवत सुनील पोकळे यांच्यासह पत्नी आणि मुलाला मारहाण केली. मुलुंडमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका परप्रांतीयाला चोप दिलेला आहे. मराठी कुटुंबाला परप्रांतीयानं अरेरावी केली होती आणि त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी संतापत या परप्रांतीयाला चोप दिला. मुलुंड पश्चिम येथील फास्ट फूड कॉर्नरवरील ही घटना आहे. हा परप्रांतीय मराठी कुटुंबावर धावून गेला होता अशी तक्रार आहे. त्यानंतर घाबरलेल्या मराठी कुटुंबानं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी याची माहिती दिली आणि त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तिथं धाव घेत त्या परप्रांतीयाला माफी मागायला लावली. टॉप 50 नंतर आता आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे वळूया. 7 रुपयांचं कॉईन आता चलनात येणार आहे आणि त्या कॉईनवर तुमच्या आवडत्या क्रिकेटरचा फोटो देखील असणार आहे. हे आम्ही म्हणत नाहीये, तर तसा दावा करणारा एक मेसेज व्हायरल होतोय, त्यामुळे आम्ही याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय चला पाहूयात Saam TVचा हा खास रिपोर्ट.
धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन, 7 रुपयांचं नाणं चलनात येणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय?
mahendrasinghdhoni फक्त नावच काफी आहे. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत धोनी सगळ्यांनाच माहिती आहे. क्रिकेटच्या मैदानात धोनी आला की अख्खं स्टेडियम धोनी धोनीच्या नावानं दणाणून जातं. तुमच्या याच आवडत्या धोनीला आता तुम्हीही घेऊन फिरू शकता. कारणही तसंच आहे. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे कॉईन खिशात ठेवून तुम्ही फिरू शकता. मात्र हे खरंय का याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. मात्र आजही धोनीची लोकप्रियता कमी झालेली नाही. सरकारही आता धोनीच्या नावानं 7 रुपयांचं नाणं आणतंय, ज्यावर त्याचा फोटो असेल. हा मेसेज आणि 7 रुपयांच्या नाण्याचे फोटो व्हायरल होत आहेत. त्यामुळे खरंच हे नाणं चलनात येतंय का याची पडताळणी आम्ही सुरू केली. कारण 7 रुपयाचं कॉईन चलनातच नाहीये. त्यामुळे नवीन 7 रुपये चलनात येणार आहेत का याची माहिती आरबीआय कडे मिळू शकते. आमच्या टीमनं थेट आरबीआयशी संपर्क साधला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा आहे. सरकारनं याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. 7चं कॉईन आणण्याची भविष्यात योजना देखील नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा असून आर्थिक व्यवहारात विभागानं असं नाणं आणण्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत धोनीच्या नावानं 7चं कॉईन येणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.
Viral सत्य रिपोर्ट नंतर आता पुढची एक धक्कादायक बातमी आहे अमरावतीमधून. मेळघाटात वृद्धेची नग्न धिंड प्रकरणी आता गुन्हा दाखल झालेला आहे. साम टीव्हीच्या बातमीचा हा इम्पॅक्ट आहे. अमरावतीच्या चिखलदरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. 5 जणांना पोलिसांनी आता बेड्या ठोकलेल्या आहेत. एका 77 वर्षीय वृद्धेची धिंड काढली होती, तिला चटके दिले होते, तिच्या तोंडाला काळं फासलं होतं. त्यानंतर पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केला होता. नंतर साम टीव्हीने याविषयी सविस्तर बातमी दाखवली. त्यानंतर पोलिसांना जाग आली आहे आणि आता 5 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. साम टीव्हीच्या बातमीचा दणका आहे. साम टीव्हीने बातमी दाखवल्यानंतर आता पोलीस अधीक्षकांनी या संपूर्ण घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. जादूटोणा अंधश्रद्धा विरोधी कायदा आहे, त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी आहे.